आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
निमणी येथे तळ्यात बुडून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. आयुष हेल्पलाईन टीमने मृतदेह बाहेर काढले. तासगाव तालुक्यातील पाचवा मैल रोडवर निमणी येथे शेत तळ्यात बुडून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाला आहे. मृत युवक हे कल्याणमधील रहिवासी आहेत. दोन युवक बुडल्याची माहिती आयुष हेल्पलाईन टीमला मिळाल्यानंतर रुग्णवाहिकेसहित स्वयंसेवक घटनास्थळी दाखल झाले. शोध मोहीम सुरू केली आणि अवघ्या पाच मिनिटांमध्ये तरुणाचा मृत शोधण्यास यश आले, तर दुसरा मुलाचा मृतदेह ग्रामस्थांनी शोधला. यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश किसन पवार, सूरज शेख, रुद्रप्रताप कारंडे, मतीन शेख, प्रमोद आयवळे, मुस्तफा शेख, जावेद नदाफ, नोईम नदाफ, श्रेयस महामुनी, ओम विटेकर, हर्ष साळुंके, पोलीस आणि ग्रामस्थ मदतीसाठी उपस्थित होते.
आज तासगाव पोलीस हद्दीमध्ये नेहरू नगर या गावामध्ये शेततळ्यामध्ये दोन मुले पाण्यात पडून मरण पावली अशी माहिती आम्हाला भेटली होती. त्यावरून आम्ही तात्काळ स्पॉटवर आलो. मी आणि पी आय साहेब तसेच आमचे स्टाफ होतो. तर ते आल्यावर समजले की दोन सख्खे भाऊ, एकाचं नाव आहे हर्ष अतुल सुखदेव आणि दुसरा जो आदित्य अतुल सुखदेव, दोघे राहणार नेहरू नगरचे, पण सध्या त्यांच्या आईवडील मुंबई चेंबूर या ठिकाणी राहतात अशी माहिती भेटली. तर गावकऱ्याच्या मदतीने मोठा जो मुलगा आहे त्यांना शेततळ्यातून पाण्यातून त्याची बॉडी बाहेर काढली. त्यानंतर अनेक गावकरी लोकांनी प्रयत्न केला, परंतु कोणत्याही प्रकारची दुसरी बॉडी आम्हाला मिळून आली नाही. त्यामुळे आम्ही तात्काळ आयुष हेल्पलाईन सांगली कुपवाड यांतील रेस्क्यू टीम यांना संपर्क साधला. ती टीमसुद्धा तात तात्काळ स्पॉटवर आली. त्यांनीसुद्धा दुसरी जी बॉडी आहे लवकर लवकर काढून आमच्या ताब्यात दिली. पुढील कारवाई आम्ही करत आहे.